अंगावर वीज कोसळून 45 वर्षीय महिलेचा मृत्यू ओढावला तर 2 महिला जखमी झाल्या आहेत. पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे शिवारात ही दुर्घटना घडली.
पंढरपूर तालुक्यातील ग्रामीण भागात वादळी वारं आणि विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. पंढरपुरातील 65 ट्रॅक्टरच्या मागील बाजूस वीज पडून एक महिला मृत तर 2 महिला गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. शारदा कल्याण कुंभार वय 45 असं मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. भटुंबरे शिवारातील विखे पाटील यांच्या शेजारील शेतात 3 महिला पिकाला पाणी देत असताना अचानक पाऊस आला, याचबरोबर वीज देखील पडली. शारदा कल्याण कुंभार वय 45, बाळाबाई रतन वाघमारे वय 35 आणि लक्ष्मी महादेव अडगळे वय 42 राहणार विठ्ठलवाडी विसावा भटुंबरे तालुका पंढरपूर यांच्या अंगावर वीज कोसळली. या तिघींना उपचाराकरता उपजिल्हा रुग्णालय इथं आणण्यात आलं.